हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है। ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद।
हो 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 वकील साहेब, साहेबांनी त्यांना पाठवले आपलं. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जो केंद्र शासनानं एक कायदा तयार केला आणि त्या कायद्यामध्ये अशा तरतुदी केल्या की जर ड्रायव्हर कडून जर अपघात झाला तर त्या अपघात जर तो ड्रायव्हर दोषी असेल तर त्या ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड आकारला जाईल, अशा प्रकारची कायद्याच्या नवीन तरतूद केलेली आहे. तरी सर्वप्रथम अशा कायद्याचा आपण चालक मालक गेवरा संघटनेच्या वतीनं, गेवराई तालुक्याच्या वतीनं अशा कायद्याचा आपण जाहीर निषेध करतो. आणि मला एक सांगायचंय की ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर म्हणजे या भारताचा कणा आहे, अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा कणा आहे. अरे तुम्ही किती बी व्यापार केला, किती बी मोठे मोठे माल खरेदी केला, जर ड्रायव्हरनी जर ठरवलं की हा माल या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी न्यायचा नाही तर या देशाची पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडू शकते. सगळ्यात जास्त जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणारा हा एक ड्रायव्हर नावाचा प्राणी आहे. आणि म्हणून अशा ड्रायव्हरवर केंद्र शासनानं अशा जाचा काठी लावून जो कायदा तयार केलेला आहे गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटनी, त्याचा आपण सर्वजण निषेध करतो. आणि तात्काळ या कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत, ज्या ड्रायव्हरच्या घातक तरतुदी आहेत, ड्रायव्हर म्हणजे अरे स्वतःचं पोट भागून दहा पाच सात ते आठ हजाराच्या पगारामध्ये लेकरं बाळं घरी ठेवून वन वन फिरतो, जिथं भेटल तिथं खातो, जिथं भेटल तिथं राहतो, त्याच्या मागं ना पुढं अशी परिस्थिती आज ड्रायव्हरवर आलेली आहे. आणि अशा परिस्थितीत शासनाला बी शासनाने काही अर्थी या ड्रायव्हरच्या काही मागण्या जाणल्या पाहिजे, त्यांचं हित जोपासलं पाहिजे. परंतु हे शासन निव्वळ गरिबीला कसं जास्तीत जास्त मारता येईल, कोणता येईल, त्यांची कोंडी कशी करता येईल, अशा पद्धतीचं हे सरकार आहे. म्हणून मित्रांनो, आपण या तात तात्काळ सरकारनं आपण प्रशासनाला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत की आमच्या मागण्या तुम्ही सरकारपर्यंत पळवा, कळवा. सरकारला आमच्या मागण्याचं निवेदन आम्ही देत आहोत आणि तात्काळ केंद्र सरकारने आपल्या हा कायदा रद्द केला पाहिजे अशी एकमुखी मागणी आपण सर्वजण करीत आहोत. तरी मी विनंती करणार आहे की या प्रशासनाला की आमच्या मागण्या तात्काळ केंद्र सरकारला दिल्लीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. इतका मोठ्या संख्येने या तालुक्यातून निवेदन आम्ही आपणास देत आहोत. आणि सर्वप्रथम मी या ठिकाणी आता एवढं दोन शब्द बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो. या इकडे, या इकडे, या समोर या.
सगळे आले.
जी मागणी केलेली आहे ती मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयामार्फत शासनास कळवू अशी मी शासनाच्या वतीने ग्वाही देतो.
कायदा आणला होता, त्यांनी पुन्हा वावरात जाऊ नये, त्यांच्या वावरात ते भिकारी मा हे झाले असते. पण ते हरियाणा पंजाबच्या लोकांनी असं लावून धरलं, सातशे लोक मेले पण हल्लेच नाही, म्हणून तो कायदा रद्द झाला, शेतकरी वाचले. आता शेतकरी सुटले, त्याच्या आधी मुस्लिम धरले होते, ते म्हणले एन आर सी आमका कायदा तुम्हाला द्यायचं दहा हजार बसून दुसऱ्या देशात सोडून, पण ते बी पक्के बसले, ते कोरोना आला आणि हे गेले पळून, ते बी वाचले. तिसऱ्यांदा आता हटकून हे काय करायला लागले, तुमचं रॅशन पाणी बंद केलंय, नीट लक्षात घ्या. एक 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 करून महागाई वाढली, आज पुन्हा जी एस टी वाढली, सगळ्या गोष्टी तीनशे रुपयाचं सिलेंडर अकराशे रुपयावर नेऊन घातलं. त्याचं कारण असं आहे की सामान्य माणूस हा एवढा खाल्ला पाहिजे त्यांनी जगू दे एवढंच म्हणलं पाहिजे. आता हे काहून मी सांगायला लागलो, मी काय कोण्या राजकारणात नाही, तुम्हाला माहिती, मी कोण्या हा कायदा म्हणजे फार फार मोठा अत्याचार करणारा कायदा आहे, म्हणजे हाफ मर्डरच्या बरोबरीनं सुद्धा त्यापेक्षा जास्त अशी शिक्षा आहे. ड्रायव्हर हा काही स्वतःहून अपघात करत नसतो, अपघात हा शब्दच मुळात अपघातानं होणार असतो आणि अशा वेळेस इतका सात लाख रुपये दंडासारखी आणि दहा वर्ष कैदेची शिक्षा देण्यासारखा तर ही जी तरतूद केलेली आहे ती बेकायदेशीर आणि अन्याय करणारी आहे ड्रायव्हर आणि चालक मालक संघटना. त्यामुळं देशभर हे आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन तीव्र होणार आहे. त्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी ड्रायव्हर चालक मालकांच्या पाठीशी आहे आणि हा कायदा रद्द होईपर्यंत या आंदोलनामध्ये मी सहभागी राहणार.
धन्यवाद.
वर्षाच्या मी सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो की नवीन वर्ष सुख आणि समृद्धीचे व भरभराटीचे जावो. आमची मागणी एवढी आहे की केंद्र शासनाने ज्या जाचक अटी घालून जो कायदा मंजूर केलेला आहे की जर ड्रायव्हर दोषी आढळला तर त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड अशा प्रकारची त्या घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, त्या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. तरी आमची शासनाला एकच विनंती आहे की एवढा जाचक कायदा तुम्ही ड्रायव्हरला लावू नका, कारण तो खुनी नाही, मर्डर करणारा नाही किंवा चोर लुटेरा नाही. त्याच्याप्रमाणे त्याच्या हैसियतीप्रमाणे तो कलम लागला गेला पाहिजे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की हा कायदा, या कायद्यातील तरतुदी या सर्वस्वी शासनाने पाठीमागे घ्याव्या आणि ड्रायव्हरच्या हिताच्या काही तरतूद तरतुदी त्यामध्ये ॲड कराव्यात, अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे.
धन्यवाद.
तशी ही मागणी आहे की आम्ही सगळे ड्रायव्हर बंधू एक आहे, ह्याच्यात काही जाती धर्माचा उल्लेख नाही.
हं. हं.
इथं ड्रायव्हर जर रस्त्याला कोणाचा टायर सुद्धा पंक्चर झालं तर तिथं जात धर्म बघितले नाही जात, फक्त तिथं हे बघितलं जातो का माझा ड्रायव्हर भाऊ परेशान आहे.
हं. हां.
अशा परिस्थितीमध्ये ह्या शासनाने असा कायदा काढला आहे की जर कदाचित ड्रायव्हरकडून ऍक्सिडेंट झाला तर त्याला दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये भरायचे आहे. ड्रायव्हर जर सात लाख रुपये जर राहिले असते तर त्यांनी स्वतःचा व्यापार केला असता, ना की जगाचा पोशिंदा बनला असता.
ड्रायव्हर पैसे सात लाख रुपये जर भेटले असते तर ड्रायव्हर जे आहे ते ड्रा सहा हजाराची नोकरी लोकांची बोलणे आणि लोकांची रस्त्याचे श्या खाल्ले नसते. ड्रायव्हर हा फक्त मजबुरीमुळं लेकरा बाळाचं जे आहे ते उदाहरण करण्यासाठी पाच आणि सहा हजार रुपये ड्युटी करतो आणि स्वतःचं पोट उपाशी ठेवून जगाचं पोट भरतोय. मला एवढंच सांगायचं आणि ह्याच्यावर मी थांबतो आणि दोन शब्द संपतो.